बातमी आहे निलंगा लातूरमधून. शनिवार आणि रविवारी शासकीय कार्यालयातील अधिकारी तर सोडाच हो, कर्मचारी शोधले तरी सापडत नाहीत, हे सत्य आहे. कारण आठवड्यात दोन दिवस सुट्टीचे मिळतात, त्यामुळे ते आपल्या कुटुंबासोबतच दोन दिवस बर्डन न घेता निवांत आनंदात लेकरा बाळामध्ये मग्न असतात. पण निलंगा पंचायत समितीमध्ये शनिवार व रविवार ह्या दोन्ही सुट्टीच्या दिवशी चक्क कार्यालय उघडून गटविकास अधिकारी सोपान अकेले यांच्या अध्यक्षतेखाली घरकुल विभागाचे सर्व प्रमुख विस्तार अधिकारी कर्मचारी वेगाने कामे करताना दिसले. ऐकलं ना तर तुम्हाला नवलच वाटेल की नाही, होय वाटणारच की, परंतु हे सत्य आहे. महायुतीच्या सरकारने यंदा संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांसाठी पन्नास लाखाहून अधिक घरे गरिबांना बांधून देण्याचा निराधार केला आहे. त्यात निलंगा तालुक्यासाठी आठ हजार तीनशे अकरा घरे मंजूर झाल्याने एवढी घरे सरकार अधिकारी यांच्या मार्फत देखरेखीखाली बांधून देणार असल्याने निलंगा तालुक्यातील गोरगरिबांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. देश में हर गरीब, किसान, मजदूरों का खुद का घर पक्का मकान होगा, सभी के घर छत होगी, हे कोणी दुसरे नव्हे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी सर्व राज्यात पंतप्रधान आवास योजना, रमाई योजना, शबरी योजना, अहिल्याबाई होळकर योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यांसह अनेक शासनाच्या योजनेच्या माध्यमातून गरिबांना स्वतःचं पक्कं घर मिळावं यासाठी राज्यकर्त्यांसह अधिकारीही घरकुलचे उद्दिष्ट व गरिबांना घरे याचे काम जोमाने सुरू केले आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये जवळपास पन्नास लाख घरे मंजूर करण्यात आली असून लातूर जिल्ह्यात एकोणपन्नास हजार पाचशे सात घरकुल मंजूर करण्यात आली आहेत, तर एकट्या निलंगा तालुक्यात आठ हजार तीनशे अकरा घरकुलं मंजूर करण्यात आली आहेत. लोकप्रतिनिधी यांच्या वारंवार पाठपुरावा आणि अधिकारी यांच्या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने यश मिळाले असल्याचे दिसून येते. निलंगा पंचायत समितीच्या सन दोन हजार तेवीस व सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या दोन वर्षात जवळपास निलंगा तालुक्यातील बारा हजार गरीब लाभार्थ्यांना घरकुल योजनेत समाविष्ट करून घेत त्यांना त्यांच्या हक्काचं पक्कं घर मिळणार आहे. निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले यांनी कर्तव्यदक्ष अधिकारी कसा असावा याचं उत्तम उदाहरण व संदेश आपल्या कामाच्या माध्यमातून दिले आहे. शनिवार व रविवार हे दोन दिवस शासनाने शासकीय कार्यालये व त्यातील कामे करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी सुट्टी जाहीर केली आहे. मात्र निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले यांनी निलंगा तालुक्यातील बारा हजार गरिबांना पक्की घरे मिळावीत यासाठी शनिवार आणि रविवार दोन्ही सुट्टीचे दिवस असताना देखील ते आपल्या कार्यालयात स्वतः उपस्थित राहून घरकुल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत गावनिहाय नावाची यादी, कागदोपत्री शिल्लक सर्व बाबी स्वतः जातीने लक्ष देऊन करीत आहेत.
त्यामुळे निलंगा तालुक्यातील नागरिकांनी त्यांच्या कामाचं कौतुक करत निलंगा शहरासाठी असाच धडाडीचा, कामाला महत्त्व देणारा आणि जनतेच्या कामांना प्राधान्य देणारा अधिकारी निलंगा नगरपालिकेत मुख्याधिकारी म्हणून आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी आणावं अशी मागणी होत आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.